त्यांच्या शिवरायांच्या पुतळ्यावर कपाळावर जाणीवपूर्वक जखमेची खून केलेली आहे म्हणून
असं आहे, आता अमोल अमोल मिटकरीचा आता कुठेतरी त्याचा धर्म आता तपासण्याचीच वेळ आलेली आहे की त्याला सुनता करून त्याची धर्मांतर तर झाला नाही ना, असं आता तपासण्याची वेळ आलेली आहे. कुठेतरी त्याला धरून एकदाच तपास करून त्याला नाहीतर कुठेतरी गोल टोपी घालून आता त्याला मोकळा करतो आम्ही, कारण तो जो जास्त हिंदू धर्मामध्ये राहण्याच्या लायकीचा राहिलेला नाही आहे.
सुषमा अंधारेने आपट्यांचे आणि आपले सोबतचे फोटो तिने व्हायरल केलेले आहेत.
असं आहे ना, म्हणजे फर्निचरसाठी भांडणारी आणि फर्निचरसाठी पदं देणाऱ्या महिलेवर आम्ही किती बोलायचं. तिच्या घरी मी एक चार सोफा आणि दोन टेबल पाठवून देतो, कदाचित शांत राहील मग त्याच्यानंतर.
आपट्याच्या बाबतीत तुम्ही भूमिका जाहीर केली, काय नेमकं?
आपटेला प्रत्येक शिवप्रेमी आपटणार आहे, त्याच्याशी कोण काय लेणं देणं नाही, कोणाशी काय आम्हाला काय पडलेलं नाही. जो शिवाजी महाराजांच्या बाबतीच्या शिवाजी महाराजांच्या विरोधात ज्यांनी हे कृत्य केलं, मग तो कोणाचाही असेल, कोणाबरोबर त्याचा फोटो असेल, काय असेल, पोलिसांच्या संरक्षणाच्या बाहेर अगर तो चुकून आम्हाला हातात सापडला तर त्याला आपटल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि एक लक्षात घ्या, सुषमा ताईंच्यावर मी दोष देत नाही, कारण का आत्ता शिंदे साहेबांवर आलेल्या ज्या काही गोरेताई आहेत किंवा त्या मनीषा कायंदेताई आहेत, मनीषा कायंदेताईंनी स्वतः मला सांगितलं की जेव्हा ते उद्धव ठाकरेंबरोबरच्या शिवसेनेमध्ये होते होत्या तेव्हा रश्मी ठाकरे त्यांना जबरदस्ती करायची की राणेंवर बोल, नाही तर तुला पद देणार नाही, तुला तिकीट देणार नाही. तीच अवस्था आता सुषमा अंधारेची आहे. म्हणून सुषमा अंधारेंची चूक नाहीये, बिचारीला पद मिळवण्यासाठी रश्मी ठाकरेंना खुश करते, बाकी काय.
संजय राऊतांनी टीका केलेली आहे, अफजल खानची टीका केली आणि अटकेची टीका केलेली आहे
हा असं आहे. हा
आणि अफजल खानाची उपमा दिलेली आहे नारायण राणे साहेबांना.
त्यांना आहे ना, अफजल खान हा मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहतो, हा असा बायलासारखा उभा राहतो. हा त्याला त्याने आमचे आम आमच्या नादी लागू नका. तुझ्या पेंग्विनचा काल डायपर घालण्याची वेळ आलेली, समजून घे. हा मुतत मुतत बाहेर निघाला तो. हा अगर आम्ही लोकांनी परवानगी दिली नसती ना तर पेंग्विनला तिथेच मुताला आम्हाला उभं राह ठेवायला लागलं असतं. तुमचे हे जयंत काका अगर मध्ये आले नसते ना, हा पेंग्विनला ना खालचं पूर्ण नळच सुरू झाला असता. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. काल तुझ्या पेंग्विनची काय अवस्था झाली होती ते पहिले बघा.
मग कालचा राडा
नितेश राणे अं, वारंवार राणे असतील, राणे कुटुंबियावर जोरदार टीका करतात. काय काय संजय राऊत,
कोण कोण? हा
संजय राऊत राणे घरांच्या सारखे
संजय राऊत.
त्याला पगारच त्याचा भेटतो. असं आहे, पगार ज्या नावाने भेटतो, ज्या कारणाने भेटतो ते त्या माणसाला करायलाच लागतं, नाही तर त्याचा दिवाळीचा बोनस कसा भेटणार?
गाडीचे हप्ते कसे देणार तो? हां, म्हणून त्याच्या आमच्यामुळे त्यांना त्याचा अगर पगार येत असेल तर माझ्या शुभेच्छा आहेत त्याला.
कालचा राडा जो झाला कालचा राडा जो झाला हे मुद्दामून विरोधकांनी केलंय असं वाटतं का?
ह्याचं कारण असं आहे, तुम्हाला सांगतो, दहा वाजता महाविकास आघाडीचा मोर्चा निघणार होता, दहाची अधिकृत त्यांना वेळ दिलेली, बारा वाजता राणे साहेबांना प्रशासनाने वेळ दिलेली, असं अधिकृत ठरलेलं. दहा वाजता त्यांचा मोर्चा न सुरू होता त्यांचे नेते मंडळी आले बारा वाजता आणि म्हणून ते एकत्र तो विषय. ते अगर दहा वाजता त्यांनी अगर त्यांचा मोर्चा सुरू केला असताना दहा ते बारापर्यंत सगळं उरकलं असतं आणि मग बारा वाजता राणे साहेब आले असते. मुळामध्ये आम्हाला या विषयाचं राजकारणच करायचं नाहीये, कारण हा छत्रपती शिवरायांचा विषय आहे. पहिल्या दिवसापासून अगर तुम्ही पाहिलं असेल, जेव्हापासून हा पुतळा पडला, ती दुर्घटना घडली, तेव्हापासून आमचे रवी चव्हाण साहेब असतील, आमचे देवेंद्रजी असतील, आम्ही सगळेजण एकच बोलतोय, आम्हाला तो पुतळा परत उभा करायचा आहे, आम्हाला राजकारण करायचं नाही. राजकारण करणारे कोण लोक आहेत? जे तुम्हाला विशालगडवर दिसले का? नाही दिसले. जे तुम्हाला हडपसरवर जेव्हा एका शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर कोणी चप्पल मारली तेव्हा दिसले का? नाही दिसले. है ना, बरोबर राजकारण करायचं होतं म्हणून सिंधुदुर्गावर काल आलेले होते. अगर एवढं तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची चिंता आहे, इतिहास तुम्हाला जोपासायचा आहे, तर हिंमत असेल तर जावा ना विशालगडवर, ते अतिक्रमण काढवा ना, काढा ना. तेव्हा कशा त्या कशाला त्या दाडू कुरवळांचे धुंगणं चाटायला गेलात तेव्हा? तेव्हा का नाही हिंमत दाखवली का इकडचं विशालगडचं सगळं सगळं अतिक्रमण आम्हाला बाहेर काढायचं आहे? म्हणून उगाच शिवप्रेमी होण्यात येण्याचा आव आणू नका. चला आपण सगळे एकत्र येऊ आणि परत एकदा तो पुतळा भक्कमपणे तरी बनवू. हे मी सगळ्याच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक शिवप्रेमी म्हणून आवाहन करेन.
पोलीस दलावर तुम्ही सारखी त्यांना दिली नाही असंही म्हणताय.
हो काय, कारण का मी माझं वस्तुस्थिती सांगितली. त्यांनी हिंदू समाजाच्या आलेली प्रत्येक केस, प्रत्येक लव जिहादची केस ही वेळेत त्यांनी दाखल करून घ्यावी. आमची लव जिहादमध्ये गेलेली भगिनी तिला परत आणण्यामध्ये आमच्या हिंदुत्ववादी संघटनेला मदत करावी, आम्ही त्यांचा जाहीर सत्कार करू असं मी सांगितलेलं आहे. शेवटी आमच्या डिपार्टमेंटमध्ये करकरेंसारखे अधिकारी आहेत, साळसकरांचे सारखे अधिकारी, चांगल्यातले चांगले अधिकारी आमच्या डिपार्टमेंटमध्ये येऊन गेले, त्यांच्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. म्हणून त्यांच्या ह्या लोकांचं नाव कोणी खराब करू नये एवढीच इच्छा आहे.
वैभव नाईकांनी काल आरोप केले आहेत की कालचा जो का राडा झाला ते गृह खात्याच्या संगनमताने झाला.
परत तुम्हाला सांगतो, आम्हाला ह्या विषयाचं राजकारण करायचं नाही. आम्हाला शिवरायांचा पुतळा परत तिथे उभं करायचं आहे, एवढाच आमचं एक वाक्य आहे. तुम्ही किती चारी बाजूनी खोदलं तरी पाणी लागणार नाही. धन्यवाद.